आपलं पुणे हे कायमच नावांसाठी प्रसिद्ध आहे. म्हणजे फक्त नावं ठेवण्यासाठी नाही बरं का, काही चांगल्या नावांसाठी पण प्रसिद्ध आहे. यातीलच एक नाव म्हणजे आपल्या पेठांमध्ये वसलेलं जिलब्या मारुती मंदिर. फार पूर्वी ज्यावेळेस पुण्याचं पुनवडी होतं त्यावेळेस हा भाग स्मशानभूमी म्हणून वापरला जायचा आणि ह्या मारुती मंदिराजवळ विसावायला लोक थांबायचे. त्यामुळे या मारुतीचं नाव पूर्वी विसावा मारुती होतं. कालांतराने जशी वस्ती वाढत गेली तसे ही बाजारपेठ म्हणून ओळखायला लागली. आणि असं म्हणतात त्यावेळी म्हणलंय की या मंदिराजवळ एक हलवाई होता जो रोज या मारुतीला जिलब्यांचा हार व्हायचा आणि आपसुकच हळूहळू या मारुतीचं नाव जिलब्या मारुती असं प्रसिद्ध झालं. या जिलब्या मारुती शेजारीच गणपती मंदिर आहे. या मंदिरात आपण जर पाहिलं तर एक सतीशिल्प सापडतं. पूर्वी काळी या ठिकाणी स्मशानभूमीजवळ असल्या कारणाने या असं म्हणतात की सरदार शितोळे यांच्या घरातील एक महिला तिथे सती गेली आणि तिच्या नावाने हे सतीशिल्प उभारण्यात आले. पुढे जाऊन एकोणीसशे चोपन्न साली जिलब्या मारुती तरुण मंडळाची स्थापना झाली. आणि हे बाप्पा म्हणजे दगडूशेठ बाप्पांचे भाऊच. मी भाऊ म्हणतो या कारणाने की श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची जी मूर्ती आहे ही ज्यांनी घडवली हे कैलासवासी नागेशप्पा शिल्पी यांनी पुणे शहरात ज्या आठ मूर्त्या घडवल्या त्यातील चंद्रग्रहणात घडवलेली एक मूर्ती म्हणजे जिलब्या मारुती मंडळाची मूर्ती.
लक्ष्मणा आली मूर्ती.